नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
श्रीमंत बालाजी गणेश मंदिराचा 14वा वर्धापन दिन उत्सव 2025 मोठ्या उत्साहात संपन्न. श्रीमंत बालाजी गणेश मंदिर तोफखाना 14व्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. 4 तारखेला श्रीराम भक्त हनुमान सत्संग मंडळ ट्रस्ट नवी पेठ यांचा हनुमान चालिसा कार्यक्रम झाला, तर 5 तारखेला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती तोफखाना पोलीस स्टेशनचे API Mangesh Gontla साहेब, माजी नगरसेवक धनंजय भैया जाधव, माजी नगरसेवक अजय भाऊ चितळे, पद्मशाली पंच कमिटीचे अध्यक्ष श्रीनिवास बोज्जा, श्री मार्कंडेय देवस्थानचे अध्यक्ष श्री गणेश विद्ये, माजी नगरसेवक प्रकाशभाऊ भागानगरे, विष्णू कलागते, पोलीस राहुल गुड्डू, पोलीस अभिजित अर्कल, दिनेश भाऊ सूळ, सागर भाऊ मुर्तुडकर, धीरज शेठ पोखराना, लंकेश हरबा, योगेश मिसाळ, बाळासाहेब आगळे, भाजपाच्या सौ श्वेताताई झोंड, सर्व प्रमुख मान्यवरांचे श्रीमंत बालाजी गणेश फोटो फ्रेम देऊन सत्कार करण्यात आले. मंदिराचे संस्थापक अध्यक्ष श्री राजेंद्र भाऊ बोगा यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.